हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of SWAT, SWAT. SWAT स्वॉटमध्ये S म्हणजे स्पेशल, W म्हणजे वेपन्स, A म्हणजे अँड, T म्हणजे टॅक्टिक्स होत आहे. असे SWAT स्वॉटचा full form Special Weapons and Tactics होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.